बघा, एका वायरला वर्तुळ आकार केल्यास त्याची त्रिज्या छप्पन सेंटीमीटर येते, तर त्याच वायरला चौरस केल्यास येणारे क्षेत्रफळ किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, एक वायर आहे आणि या वायरला वर्तुळ आकार अर्थात वर्तुळाचा आकार दिल्यास वायर पासून बनलेल्या वर्तुळाची त्रिज्या येते छप्पन सेंटीमीटर. प्रश्न विचारला की जर त्याच वायर पासून जर का चौरस तयार केला तर त्या चौरसाचं मिळणारं क्षेत्रफळ किती? लक्ष द्या. प्रथमतः त्या वायरची लांबी किती याचा शोध घ्या. इथं या वायर पासून एक जर वर्तुळ बनवलं तर त्या वर्तुळाची त्रिज्या छप्पन सेंटीमीटर असं गणित म्हणते, छप्पन सेंटीमीटर. मग आता या वायरची लांबी काढायची म्हणजे वर्तुळाचं क्षेत्रफळ काढता का वर्तुळाचा परीघ काढता हे कळावं. वर्तुळाचा परीघ काढायचा सर, वर्तुळाचा परीघ आणि काढण्याचं सूत्र दोन पाय आर. लक्ष द्या, दोन पायची किंमत बावीस सप्तमांश आणि जर का वायर पासून वर्तुळ बनवलं तर त्या वर्तुळाची त्रिज्या छप्पन सेंटीमीटर येते. म्हणून आर म्हणजे रेडियस, लक्ष द्या, आर म्हणजे काय हो सर? रेडियस, ज्याला मराठीमध्ये त्रिज्या असं म्हणतात. मग या आरच्या ठिकाणी हे छप्पन मांडा. हा भाग गेला आठ न, साती आठी छप्पन. लेकरांनो, दोन गुणीला बावीस गुणीला आठ, आता हा संकलित गुणाकार दोनशे बावन्न. हे उत्तर आलं सेमी स्क्वेअर म्हणजे चौ सेमी, अर्थात वर्तुळाचा परीघ तीनशे बावन्न चौरस सेमी आहे. लक्ष द्या. आता पुढं काय करायचं? आता याच वायर पासून आपल्याला लेकरांनो एक चौरस बनवायचं सांगितला आणि बनलेल्या त्या चौरसाचं क्षेत्रफळ काय असेल लक्ष द्या, वायरची लांबी गवसली, वायरची एकूण लांबी तीनशे बावन्न सेंटीमीटर. आता या तीनशे बावन्न सेंटीमीटर लांब असलेल्या वायर पासून चौरस बनवायचा. ही आकृती थोडी हेकडी वाकडी आली असेल, मात्र हा चौरस आहे असं मनाशी गृहीत धरा. लक्ष द्या, या वायर पासून आता चौरस बनवायचा, त्या चौरसाचं क्षेत्रफळ किती असावं असा प्रश्न केला. प्रथमतः एक गोष्ट मनाशी करा की चौरसाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी चौरसाची बाजू माहीत असणं गरजेचं. म्हणून मिळालेल्या या परिघावरून, अर्थात ही जी लांबी आहे वायरची ही असणार, या वायर पासून जर चौरस बनवला तर ही असणार त्या चौरसाची परिमिती. प्रश्नामध्ये चौरसाचं क्षेत्रफळ विचारलं, तुमच्या लक्षात आलं का? तीनशे बावन्न सेंटीमीटर ही वायरची एकूण लांबी आणि या तीनशे बावन्न सेंटीमीटर लांबीच्या वायर पासून चौरस बनवला, याचा अर्थ तीनशे बावन्न सेंटीमीटर, तीनशे बावन्न चौ चौरस सेंटीमीटर ही वायरची लांबी आणि या लांबीपासून जर चौरस बनवला तर अर्थात चौरसाची ही परिमिती असणार तीनशे बावन्न हे सेंटीमीटर. क्षेत्रफळ विचारलं, क्षेत्रफळ काढण्यासाठी बाजू माहीत असणं गरजेचं. या मिळालेल्या परिमितीवरून चौरसाची बाजू शोधा. चौरसाची परिमिती काढण्याचं सूत्र चार गुणीला बाजू, ही परिमिती आहे तीनशे बावन्न, चार गुणीला बाजू. आता हे चार तीनशे बावन्न कडे येताना भागीला स्वरूपात लेकरांनो समोर राहते एकटी बाजू, लक्ष द्या. आता हा भाग जातो लेकरांनो अठ्ठ्याऐंशी न, म्हणजे अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर आता ही चौरसाची बाजू मिळाली. आता क्षेत्रफळ काढा. क्षेत्रफळ चौरसाचं काढण्यासाठीचं सूत्र काय होतं? बाजूचा वर्ग. या सूत्रामध्ये बाजू टाका, अठ्ठ्याऐंशीचा वर्ग करा आणि सात सात चौवेचाळीस चौ सेमी अर्थात सात हजार सातशे चौवेचाळीस चौ सेमी किंवा सेमी स्क्वेअर. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
चौरसाची बाजू, परिमिती, क्षेत्रफळ तसेच कर्ण काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.